ढाण्याबाग, तुमचा आमचा स्वाभिमान, आपल्या सर्वांची आन बान आणि शान. दादांचा एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. स्टेजवरच्या मंडळींना विनंती आहे, आपण सर्वांनी खाली यावं, तात्काळ खाली यावं. दादांचे विचार आपल्याला ऐकायचे. मंडळी, वेळ आपल्याला कमी आहे. दादांचं स्वागत आपण अफलातून केलं. कुणब्याचं प्रतीक शेतकऱ्याची बैलजोडी, आणि बैलजोडी इतकी देखणी होती की आपल्या खरोखरच आपल्या राजाला शोभणारी होती. आणि म्हणून यानंतर दादांना आपल्याशी संवाद साधणार आहे. दादांना पुढे आणखी एक तालुक्यात जायचंय, त्यामुळे एवढ्या टाळ्या वाजवा, एवढ्या टाळ्या वाजवा, एका तालासुरात टाळ्या वाजवा. पाटील पाटील पाटील, सर्वांनी एका सुरात. यानंतर आदरणीय दादा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आपल्या लांबरवाडीमध्ये जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आपला संघर्ष हा मराठा आरक्षणाचा आहे. मराठा समाजाच्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाच्या आईबापांना बघितलेलं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. आपल्या आईबापांना रात्रंदिवस शेतात राब राब राबून लेकरं शिकवले, त्या लेकरांनाही नोकऱ्या लागल्या पाहिजेत, ते मोठे झाले पाहिजेत, यासाठी आपला आरक्षणाचा संघर्ष सुरू आहे. आणि हा हा संघर्ष थांबणार नाही. शेवटच्या मराठ्यांच्या माणसाला आरक्षण मिळेपर्यंत हा संघर्ष थांबणार नाही. कोणी कितीही विरोध केला, मराठ्यांना आरक्षण येऊ दिलं जाणार नाही असं कोणी कितीही म्हणू, मी मात्र मराठ्यांना ओबीसी आरक्षणात आणणार म्हणजे आणणार. मग ती मग ती कितीही बलाढ्य शक्ती असू दे, मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. आपल्या लेकरांना आपल्याला आरक्षण द्यायचंय, माय बापा लक्षात असू दे. राजकारण याच्यात आणू नका. मग तो कोणत्या पक्षाचा मराठा असेल त्यांनी याच्यात राजकारण आणू नका. कोणत्याही पक्षाचा मराठा असला तरीही तो आरक्षण घेणार आहे. त्यामुळे इथं प्रश्न जातीचा, इथं पक्षाचा प्रश्न नाही. बाकीच्यांच्या जाती मोठ्या झाल्या, आपली जात आणि आपले लेकर आपल्याला मोठे करायचे, त्यामुळे इथं राजकारण आणू नका. तुम्ही जर याच्यात राजकारण आणलं, तुमच्या हातानं तुमच्या लेकराचं तुम्ही वाटोळं करणार, याला दुसरं कोणी जबाबदार नसणार. जशी जमीन तुमच्या लेकरांसाठी आयुष्यासाठी आयुष्याची भाकरी म्हणून महत्वाची, तसंच आरक्षण हे तुमच्या लेकरासाठी आयुष्यासाठी महत्वाचं. हे मिळालेलं आरक्षण चंद्र सूर्य असेपर्यंत तुमच्या लेकराचं कल्याण करणार आहे. शेतीला जोड म्हणून आरक्षणाची गरज आहे. ज्यांना ज्यांना मिळालं ते प्रगत झाले आणि ज्यांना आरक्षण मिळालं नाही ते मागं पडले. त्या राजकारणी लोकांच्या नादी लागून आता आपली जात मागं पडू देऊ नका. आपल्या लेकराला सुद्धा आपल्याला आरक्षण द्यायचंय. इथं सगळ्यांनी मतभेद असले तरी सोडून द्या. इथं जातीसाठी संघर्ष करा. आणि खूप दिवसानंतर जात आपली एकत्र आली. ही जोपर्यंत एक येत नव्हती तोपर्यंत सगळ्यांनी आपल्यावरती अन्याय केला आणि छळ पण केलाय. लेकरं शिकताना त्यांना त्रास झाला. गावागावात आपली जात एक नव्हती म्हणून आपल्यालाही त्रास झाला. आता काय कोणाला घाबरायची गरज नाही. पुऱ्या राज्यातली जात एकत्र आली. जात एकत्र नव्हती तोपर्यंत त्यांचं साधलं, आता नाही. जाहीर सांगतो तुम्हाला, अजिबात कोणाला पाय लावायचा नाही. कोणी लावला तर ऐकून सुद्धा घ्यायचा नाही. आपण काय लोकांचा अन्याय सहन करण्यासाठी जन्म घेतलेला नाही. जातीवर पण अन्याय होऊ द्यायचा नाही आणि स्वतःच्या लेकरावर सुद्धा नाही. जातीवर अन्याय व्हायला लागला, एकमेकाच्या मदतीला धावून जायचा, कसलाच विचार करायचा नाही.
आणि आपल्या लेकरांसाठी त्याला आरक्षण मिळवून देण्यासाठी कोणत्याही राजकारणाचा विचार करायचा नाही. तो त्याच्या स्वार्थासाठी तुम्हाला जाऊ नका म्हणून शंभर टक्के म्हणणार जाऊ नका. त्याचा स्वार्थ आहे त्याच्यात. आपण एकत्र राहिलो तर आपल्या लेकराला मिळणार आहे. आपण जर एकत्र नाही राहिलो तर आपल्याला मिळणार नाही. आपण एकत्र राहू नये याच्यातच त्याचा फायदा आहे. त्याला तो फायदा घेऊ द्यायचा नाही. आपल्याला आपल्या लेकरं मोठे करायचे, त्यासाठी आपण एकत्र राहायचं. मी तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला सांगतोय, कारण माझा सगळा संघर्ष समाजासाठी, राजकारणासाठी नाही. त्याला खूप मोठं केलं. आता आता आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे. एकही आपल्या बाजूला बोलत नाही. आपण ज्यांना ज्यांना मोठं केलं सत्तर वर्षात, त्यातला एकही नेता आज आपल्या बाजूला आपल्या आरक्षणाच्या बाजूला बोलत नाही. खरी तर जबाबदारी सत्तर वर्षात तुम्ही ज्याला ज्याला मोठं केलं, ज्या आमदाराला मंत्र्याला, त्याची ही जबाबदारी होती. मराठ्यांचं आरक्षण कुठे हे शोधण्याची जबाबदारी त्याची होती. कारण विधानसभेच्या पटलावर तो काम करत होता, आपण नाही. आपण त्याला विश्वासाने निवडून पाठवलं, हा आपले काम करील म्हणून. हे शोधण्याची जबाबदारी त्याची होती. आपल्या मराठ्यांच्या नोंदी कुठं आहेत, आरक्षण कुठं आहे हे शोधण्याची जबाबदारी त्याची होती. त्याने नाही शोधली. आज आपल्या लेकरांसाठी आपल्याला संघर्ष करावा लागला. आपण एकत्र आलो आणि आपला न्याय आपणच मिळवला. पुढच्या काळातही ज्यांच्या नोंदी राहिल्या त्यांनाही न्याय देण्याचं काम आपल्यालाच करायचं. आपले लेकर आपल्यालाच मोठे करायचे. का आपल्या लेकराच्या बाजूला कोणी येणार नाही म्हणून आपले लेकर मोठं करायचे, आपलीच जबाबदारी. राहिलेलं पण आपल्यालाच मिळवायचं. तुमच्या नोंदी निघाल्या निघाल्या नाही का निघाल्या? दोन्हीपैकी एकच सांगा.
दादा थोडं जाऊ द्या पुढं.
काय आडनावाचं सापडलं? दोन्हीचे लोक किती आहेत? आणि मग काय राहिलं गावात खाली? फुटाचा काय संबंध आहे? फुट्या पेट्या सगळ्या उपटिल्या मी. एका आडनावाची जर नोंद सापडली तर त्याच्या सगळ्या वंशावळीला प्रमाणपत्र मिळते, सगळ्या. मला एक सांगा, तुमची नोंद सापडली, ज्यांचं पंच्याहत्तर टक्के गाव आहे त्यांचं, बाकीच्यांनी अर्ज केले का?
सगळ्यांनी केलेत का काही नाही केलेत? खरं बोलायचं शिकताना का? ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या सगळ्या भावकीनं अर्ज केलेत का? तुम्ही जर अर्ज नाही केले तर तुम्हाला प्रमाणपत्र कसं मिळतील रे? अर्ज जर तुम्ही केले तर प्रमाणपत्र तुम्हाला मिळणार. काल मी आयुक्तासोबत बैठक घेतली, त्यांना सांगितलं वीस तारखेला आचारसंहिता शिथिल होती, राज्यातलं एकही प्रमाणपत्र रोखल्याला मी बघू शकत नाही.